नगर दौंड रोडवरील पांजरापोळ गोरक्षण संस्थेनं सुमारे 42 वर्षांपूर्वी महाराष्ट्रात प्रथमच हस्तिमलजी मुनोत आणि स्वर्गीय शांतीलाल बोरा यांच्या संकल्पनेतून हुरडा उत्सव सुरू केला. यंदाही या ठिकाणी हुरडा पार्टी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. हुरडा महोत्सव शुभारंभ संस्थेचे ऑनररी सचिव किशोर मुनोत व उपाध्यक्ष सतीश डुंगरवाल यांच्या हस्ते हुरड्याच्या भट्टीची विधिवत पूजा करून करण्यात आला. उसाच्या रसाच्या चरकाची पूजा उपाध्यक्ष शरद मुनोत यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष हस्तिमलजी मुनोत, उपाध्यक्ष सतीश डुंगरवाल व शरद मुनोत, सहसचिव माणिकांत भाटे व नरेंद्र लोहाडे, कार्यकारी मंडळ सभासद नंदलाल मणियार, संजय बोरा, श्यामसुंदर सारडा, प्रवीण गांधी, प्रेमराज बोथरा, विक्रम फिरोदिया, CAIP Ajay Mutha, Manoj Gugale, Sanjeev Gandhi, Vijay Kothimbire, Dheeraj Munot, Shivkant Heda, advocate Sharad Pallod, व्यवस्थापक महेश मुनोत, उपव्यवस्थापक राजकुमार पितळे आदी उपस्थित होते. शहरातील लोकांची आवड ओळखून दूरदृष्टीनं सुरू केलेला हा उपक्रम आज राज्यात, देशात लोकप्रिय झालाय. यंदाही संस्थेत हुरडा पार्टी उत्सव सुरू झालाय. कंसासह 450 रुपये किलो दरानं हुरडा उपलब्ध आहे. याशिवाय चिल्ड्रन्स पार्क येथे उभारण्यात आलंय. या ठिकाणी 825 जनावरे असून 70 दुभती गायी आहेत. शुद्ध दुधासाठी नागरिकांनी आवर्जून संपर्क साधावा. घरपोच दूध सेवाही उपलब्ध आहे, अशी माहिती संस्थेचे ऑनररी सचिव किशोर मुनोत यांनी दिली आहे.
नमस्कार. आज 29 नोव्हेंबर 2024, दरवर्षीप्रमाणे पांजरापोळ गोरक्षण संस्थेच्या हुरडा महोत्सवाची सुरुवात होत आहे. इथे नगरच्या नागरिकांना, बाहेरच्या नागरिकांना सुद्धा मी याद्वारे एक नम्र विनंती करतो की संस्थेचा दूध मोगरा हुरडा याचा आस्वाद घ्यावा. आपला हा हुरडा हा पूर्णपणे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये, म्हणजे शेणखत आणि गाईचं गोमूत्र याच्यावरती उत्पादित केलेला आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं रासायनिक खताचा वापर नाही. संस्थेचा हुरडा सीझन हा आजपासून सुरू होत आहे. तो साधारणतः 31 जानेवारीपर्यंत चालेल, कदाचित पुढेसुद्धा चालू शकतो. सर्व नगरकरांना आणि इतर नागरिकांनाही नम्र निवेदन की आपण या ठिकाणी यावं, स्वार्थ आणि परमार्थ साधावा, हुरड्याचा आस्वाद घ्यावा आणि हुरडा रूपाने या ठिकाणी जो काही आपण पैसा देणार आहोत तो जनावरांच्या चारा पाण्यासाठी सुद्धा लागणार आहे. तर त्यामुळे स्वार्थ आणि परमार्थ. त्याचप्रमाणे नगरच्या नागरिकांना एक नम्र विनंती आहे की सध्या दुधामध्ये काय होतं आहे ते आपल्याला माहीत आहे, तर आपण संस्थेचं जे काही निर्बेळ दूध आहे की त्याचासुद्धा वापर करावा की जेणेकरून आपल्या घरातील लहान मुलांना कुठल्याही प्रकारचा दुधापासूनचा होणारा आजार होऊ शकणार नाही.
आपल्या या ठिकाणचं जे दूध आहे त्याला 4 फॅट लागतं आणि त्यामुळे दुधाची क्वालिटी ही उत्कृष्ट प्रतीची असते. ह्या दुधावरची जी काही साय आहे त्याच्यामुळे मिळणारं जे तूप आहे ते शुद्ध बाजारापेक्षा चांगलं तूप आपल्याला मिळू शकतं. म्हणून याद्वारे आपल्याला एकच नम्र निवेदन आहे की आपण यावं, संस्थेमधला हुरड्याचा आस्वाद घ्यावा, दूध घ्यावं आणि संस्थेला आणि थोड्या प्रमाणात जनावरांच्या चारा पाण्यासाठी सहकार्य करावे. या ठिकाणी हुरड्याबरोबर चटणी, रेवड्या, गोडीशेव हे तर ठेवलेलंच आहे. त्याच्याबरोबर नाश्ता सकाळी पोहे, उपीट, त्याच्यानंतर मिसळ, वडा, भजी, दुपारच्या जेवणामध्ये ऊसाचा ताजा रस, जे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये या ठिकाणी पिकवलेलं जे काही ऊस आहे त्याच्यात ताज्या ऊसाचा रस, इथलच्या दुधाचा चहा, कॉफी, दूध, त्याबरोबर महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण आहे. त्यामध्ये पिठलं, भाकरी, वांगी भरीत, मसाला कांदे अशा प्रकारच्या भाज्या. त्याप्रमाणे जर मोठा ग्रुप असेल आणि डाळ बाटी म्हणजे राजस्थानी बेत जर हवा असेल तर डाळ बाटी वगैरे याचंसुद्धा जेवण या ठिकाणी उपलब्ध करून दिलं जातं. त्याचप्रमाणे लहान मुलांसाठी या वर्षीपासून खेळण्याची व्यवस्था केलेली आहे. बऱ्याच प्रकारची खेळणी या ठिकाणी लावली जातील आणि त्याचा चार्ज साधारणपणे 50 रुपये हा काही संस्थेला नसेल, जो माणूस खेळणी या ठिकाणी लावणार आहे त्याला त्याप्रमाणे देऊन मुलांना ह्या
ते फक्त सांगा की आपल्या या ठिकाणी ग्रुपसाठी वेगळं पॅकेज आहे ना आपण तुम्ही पडले ते ते
हां, या ठिकाणी ग्रुपसाठी सुद्धा एक वेगळं पॅकेज आहे. त्याच्यामध्ये सकाळी आल्यापासून नाश्ता, त्याच्यामध्ये नाश्त्याबरोबर चहा, त्याच्यानंतर हुरडा, हुरड्याबरोबर चटणी, रेवडी, गोडीशेव वगैरे, दही, याच्या व्यतिरिक्त त्यानंतर हुरड्यानंतर एक ग्लास उसाचा ताजा रस, त्याच्यानंतर दुपारचं जेवण, त्याच्यामध्ये तुम्ही जे काही पद्धतीने 2 भाकरी आणि भाज्या, पिठलं, भात एवढं त्यामध्ये 200 रुपये ते 250 रुपयामध्ये दिलं जाईल. त्यानंतर पुन्हा एकदा चहा आणि हायटी आवया एवढ्या याच्यात आम्ही 650 रुपये हायटीबरोबर तुम्हाला जर काही लागत असेल तर एखादी डिश असेल तर 50 एक रुपये त्याचे वाढू शकतात. इतरत्र जो काही 800-900 रुपयाचा जो काही चार्ज लागतो
नाही, ते नका, ते नका बोलू. आणि पत्ता सांगा फक्त, पूर्ण पत्ता.
रुपये किलो. पांजरापोळ गोरक्षण संस्था, आरणगाव रोड, कायनेटिक कंपनीच्या समोर, अहमदनगर.
चार्जेस.
याचे चार्जेस प्रति किलो 450 रुपये प्रति किलो राहील. चटण्या, रेवडा, दूध, दही वगैरे याचे दर वेगळे राहतील, ते या ठिकाणी फलकावरती लावले जातील. हुरडासुद्धा भाजून 450 रुपये किलो, म्हणजे कणसे 450 रुपये किलो, तो त्याप्रमाणे त्या दरामध्ये भाजून दिला जाईल.
संस्थेमध्ये हुरड्याबरोबर लागणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, रेवड्या, गोडीशेव यांची उपलब्धता असते. त्याचबरोबर दही, उसाचा रस व महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवणही असतं. संस्थेमध्ये येणाऱ्या छोट्या मोठ्या ग्रुपच्या मागणीनुसार राजस्थानी डाळबाटी जेवण व इतर मेनूही दिले जातात. Mahanagar news desk, Ahmednagar.